B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. अखेर मान्सूनपूर्व वळीव पावसानं आज Kolhapur सह निम्म्या महाराष्ट्राला तडाखा दिला. सायंकाळी पाचच्या दरम्यान Kolhapur शहरात सुमारे अर्धा तास पाऊस धो धो बरसला. जोरदार वाऱ्यानं अनेक ठिकाणची झाडं आणि फांद्या कोसळल्या. ढगांच्या गडगडाटासह आलेल्या पावसानं हवामान खात्याचा अंदाज खरा ठरवला आणि संपूर्ण जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत केलं. पुढील तीन दिवस महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून त्याचा ट्रेलर आज पाहायला मिळाला.
अंधारून येणं म्हणजे काय असतं हे आज पाच वाजता पाहायला मिळालं. आकाशात काळ्याकुट्ट ढगांनी दाटी केली आणि जोरदार वाऱ्यासह सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान मान्सूनपूर्व पाऊस सुरू झाला. वाऱ्याच्या झोताबरोबर टपोऱ्या थेंबांच्या सरींनी रौद्ररूप घेतलं होतं. ढगांच्या गडगडाटासह काळवंडलेल्या वातावरणात तासभर जोरदार पाऊस झाला. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. सोसाट्याच्या वाऱ्यामुळं अनेक ठिकाणी झाडं पडली. शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील एक झाड पडल्यानं तीन दुचाकींचं नुकसान झालं. तर वायपी पवारनगर चौकातही एक जुनं अजस्त्र झाड कोसळलं. झाडाच्या फांद्या विजेच्या तारांवर पडल्यानं थेट विद्युत खांब वाकले. त्यामुळे या परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता. अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीनं धाव घेऊन फांद्या बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली. तर रंकाळावेश परिसरातही खाद्यपदार्थांच्या गाड्यांवर झाड कोसळल्यानं फेरीवाल्यांचं नुकसान झालं. दुसरीकडे शाहूपुरीतील बाबूभाई परीख पुलाखाली प्रचंड पाणी साचलं होतं. दरवर्षीच्या पावसाळ्यात परीख पुलाची अवस्था बिकट बनते. गुडघाभर पाणी साचून राहिल्यानं परीख पुलाखालून जाणं म्हणजे दिव्य बनतं. पण महापालिकेला परीख पुलाची दुरवस्था दिसत नाही. दुसरीकडं कलेक्टर ऑफिस चौकातही रस्त्याला नाल्याचं स्वरूप आलं होतं. जिल्ह्याचे प्रमुख बसणाऱ्या कार्यालयाच्या आसपास दरवर्षी पावसाळ्यात भीषण अवस्था निर्माण होते. केवीस पार्क परिसरात तर पहिल्याच पावसात रस्त्यावर फूटभर पाणी साचलं होतं. त्यामुळे महापालिकेच्या नालेसफाईचा पर्दाफाश झालाय. विनस कॉर्नर, ताराराणी पुतळ्याजवळील हॉटेल नियाज, राजारामपुरी जनता बाजार चौक, जयंती नाला पूल यासह Kolhapur आतील अनेक भागात रस्त्यावर पाणी साचून राहिल्यानं वाहतूक विस्कळीत झाली होती. मान्सूनपूर्व पावसानं तासभर दणका दिल्यानंतर Kolhapur शहराची दाणादाण उडाली. त्यामुळं यावर्षी दीर्घकाळ मुसळधार पाऊस झाला तर शहराची काय अवस्था होईल याची कल्पनाच करवत नाही. दरम्यान महाद्वार रोडवर नव्यानं बनवलेल्या डांबरी रस्त्यावर आज पाण्याचे लोट वाहत होते. अनेक ठिकाणी दुकानात आणि घरात पावसाचं पाणी शिरल्यानं लोकांचं प्रचंड नुकसान झालंय. महाद्वार रोडवरील साईड पट्टीवर पाणी साठून राहत असल्यानं दुकानात जाणंही अवघड बनलं. आजच्या पावसामुळे अनेक घरात आणि दुकानात पाणी शिरल्यानं स्थानिक रहिवासी वैतागले आहेत. महापालिका प्रशासनानं ताबडतोब रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी महाद्वार रोड व्यापारी आणि रहिवासी असोसिएशनच्या वतीनं करण्यात आली आहे.
दरम्यान कळंबा भोगम पार्क भुवनेश्वरी कॉलनीमध्ये अवकाळी पावसानं घराघरात पाणी घुसून मोठं नुकसान झालंय. या भागात ग्रामपंचायतीनं गटारी केलेल्या नाहीत, रस्ते नाहीत, सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी कोणतीही सोय नाही. त्याचा परिणाम म्हणून अवकाळी पावसानं कॉलनीतील बहुतांश घरांमध्ये पाणी घुसून प्रापंचिक साहित्याचं नुकसान झालंय. ग्रामपंचायतीला वारंवार सांगूनही त्याकडे दुर्लक्ष झाल्यानं पावसाचं पाणी घरात घुसल्याचा आरोप इथल्या महिलांनी केलाय.
सगळेजण भुवनेश्वरी पार्कमध्ये राहतोय, भोगम कॉलनीत, अं, काय भोगम शाळेच्या इथं आमची गल्ली आहे. आम्ही जवळजवळ इथं तीन ते चार वर्ष झालीत सरपंचांना कंप्लेंट करायला. आमच्या इथं रस्ते नाही आहेत, लाईट नाही आहे, गटरीची सोय नाही आहे, काही नाही आहे. आज आलेल्या अवकाळी पावसामुळे गटरीचं पाणी पूर्ण घरात आले. टॉयलेटमधनं, बाथरूममधनं, पाठीमागच्या सिंकच्या इथनं पूर्ण पाणी आले इथं पूर्ण. राहायचं कसं आम्ही? किती वेळा वारंवार कंप्लेंट करायची? कुठल्याच गोष्टीला सरपंच साहेब आमचे लक्ष देत नाहीत. तरी या गोष्टीवर काहीतरी तोडगा काढायला पाहिजे. आमच्याकडे असे सगळे गल्लीत लहान लहान मुलं आहेत. करायचं काय आम्ही प्रत्येक वेळेस? कुणाकडे दाद मागायची?
गगनबावडा तालुक्यात आज दिवसभर ढगाळ वातावरण होतं. सकाळपासून पावसाळी वातावरण निर्माण झाल्यानं हवेत गारवा निर्माण झाला. सायंकाळी गगनबावड्यातही मुसळधार पाऊस झाला. दरवर्षी सर्वाधिक पाऊस पडणाऱ्या गगनबावडा तालुक्यात आज वळीवानं जणू थैमान घातलं आणि या वर्षीच्या पावसाळ्याची नांदी दिली. panhala तालुक्यात आज सकाळपासून ढगाळ वातावरण होतं. दुपारच्या दरम्यान पावसाचा शिडकाव झाला तर सायंकाळी वळीव पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. त्यामुळे नागरिकांची एकच धांदल उडाली. पन्हाळगडावर आज धुकं आणि पाऊस यांचा पाठशिवणीचा खेळ सुरू होता. वातावरणात सुखद गारवा निर्माण झाल्यानं पर्यटक खुश झाले होते. दुसरीकडं शेतीच्या मशागतीच्या कामात व्यस्त असणारे शेतकरी आजच्या पावसात भिजून चिंब झाले. राधानगरी तालुक्यात सायंकाळी साडेपाच नंतर वळीव पावसानं जोरदार हजेरी लावली. त्यामुळं उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. आज सकाळपासूनच वातावरणात प्रचंड उष्मा जाणवत होता. दुपारनंतर ढग दाटून आले आणि सायंकाळी साडेपाच नंतर राधानगरीमध्ये जोरदार पाऊस झाला. पण त्याचवेळी तालुक्यात काही ठिकाणी ऊन तर काही ठिकाणी पाऊस अशी परिस्थिती दिसून आली. राधानगरी, फेजिवडे, सोन्याची शिरोली या गावासह अभयारण्य क्षेत्रात चांगलाच पाऊस कोसळला. सध्या भुईमुग, सूर्यफूल काढणीत शेतकरी मग्न असून या पावसानं काढणीला आलेल्या पिकांचं नुकसान होत आहे. हातकणंगले तालुक्यातील हेरले आणि पेठवडगाव परिसराला गेले आठ दिवस हुलकावणी देणारे वळीव पावसानं आज मात्र झोडपून काढलं. गेले चार दिवस विजांचा कडकडाट व्हायचा, आभाळ भरून यायचा आणि वारा सुटला की पाऊस परत जायचा. पण आज सकाळपासूनच हातकणंगले तालुक्यात ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. सकाळी नऊच्या दरम्यान हलका पाऊस झाला. त्यानंतर दुपारी तीनच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह वळीव पावसानं जोरदार हजेरी लावली. सुमारे तासभर झालेल्या पावसामुळे अनेक रस्त्यांवरून पाण्याचे लोट वाहू लागले. वडगाव शहरात वादळी वाऱ्यामुळे काही झाडं उन्मळून पडली. कागल शहर आणि परिसरात आज वळीवाचा मुसळधार पाऊस झाला. सायंकाळी पाच वाजता सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे कागलमधील भाजीपाला विक्रेते आणि फेरीवाले यांची तारांबळ उडाली. सुमारे अर्धा तास कोसळलेल्या पावसामुळे कागल शहरातील अनेक रस्त्यांवर पाणीच पाणी झालं होतं.